नमस्कार, मी कृषि मित्र संदेश आणि आपण आले आहेत हळद पिकाच्या प्लॉटवरती. तर मोठ्या प्रमाणामध्ये झालेला पाऊस आणि या पावसामुळे आपल्या हळद पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला प्लॉटमध्ये पाहायला मिळतो. तर अशाच रोगांचा विषयी आपण एक थोडी माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं कंदसड आणि कंदकूज हा रोग आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये हळद पिकाच्या प्लॉटवरती आपल्याला पाहायला मिळतो. तर याची कारणं, लक्षणं आणि उपाययोजना ही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं या रोगाची कारणं जर आपण पाहिली तर सततचा होणारा पाऊस, त्याच्यानंतर तुमची ओलसर जमीन आणि जास्तीचं तुमच्या जमिनीमध्ये साचून असलेलं पाणी याच्यामुळं आपल्या हळद पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कंदसड आणि कंदकूज या रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला वाढताना पाहायला मिळतो. तर या रोगाची लक्षणं जर पाहायला गेली तर हा रोग प्रामुख्याने नवीन फुटव्यावरती किंवा कोवळ्या फुटव्यावरती जास्त प्रमाणामध्ये लवकर अटॅक होतो आणि आपण हा जर फुटवा पाहिलं तर तो सहज उपटून येतो आणि त्याच्यामधून दुर्गंधी यायला सुरुवात होते. तर अशा रोगग्रस्त प्लॉटमध्ये किंवा प्रादुर्भावग्रस्त प्लॉटमध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये याचं नुकसान आपल्याला पुढे चालून उत्पादनामध्ये होणार आहे. तर याच्यावरती उपाययोजना जर बघितलं तर आपण जर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून जर याच्यामध्ये पाहिलं तर त्याच्यामध्ये आपण जैविक बुरशीनाशकांचा वापर नक्की करू शकतो. त्याच्यामध्ये तुमचा ट्रायकोडर्मा येते 2 किलो प्रति एकरी या पद्धतीने याचा वापर करायचा आहे किंवा विद्यापीठाने विकसित केलेलं बायोमिक्स याचा पण वापर तुम्ही तुमच्या हळद पिकामध्ये करू शकता. पण ज्यांच्या प्लॉटमध्ये सध्या कंडिशनला कंदसड रोगांचा प्रादुर्भाव जास्त दिसत आहे अशा शेतकऱ्यांनी आपण रासायनिक बुरशीनाशकांचा वापर करणं याच्यामध्ये तुम्हाला गरजेचं ठरणार आहे. त्याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल 35% घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं एक बुरशीनाशक तुम्ही खालून ड्रीपद्वारे किंवा त्याची ड्रिंचिंग ही चांगल्या पद्धतीने करू शकता. त्याच्यासोबत एक कीटकनाशक घ्यायचं आपल्याला थायमेथोझॉम 30% असलेलं कुठल्याही कंपनीचं बाजारात उपलब्ध असलेलं तुम्ही ते घेऊ शकता. त्याच्यामुळे तुमचा कंदसड किंवा कंदकूज हा रोग तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये कंट्रोलमध्ये झालेला दिसायला मिळेल. आणि त्याच्यानंतर जे दुसरा आपल्याला पानांवरती पाहायला मिळतोय तो करपा हा आपल्याला हळद पिकामध्ये इथून पुढे जास्त प्रमाणामध्ये आरंभ होतो. तर याचं मुख्य कारण म्हणजे वातावरणातील जी काही आर्द्रता आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि जास्त प्रमाणामध्ये ओलावा असलेल्या जमिनीमध्ये आपल्याला करपा रोगाचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. तर ह्याच्यावरती जर करप्यामध्ये बघितलं तर दोन प्रकारचे वेगवेगळे करपे असतात, एक लीफ स्पॉट आणि लीफ ब्लॉच. हा आपल्याला लीफ ब्लॉच जो आहे तो तुमच्या जुन्या पानांवरती किंवा खालच्या पानांवरती सुरुवातीला दिसून येतो आणि हळूहळू तो वरच्या पानांवरती येतो. तर हा लीफ ब्लॉच जो आहे तो असंख्य पिवळट आणि तपकिरी रंगाचे ठिपके आपल्याला तुमच्या हळद पिकाच्या पानांवरती पाहायला मिळेल आणि परिणामी ह्याचा प्रादुर्भाव तुमचे हे पानं सुकले जातील किंवा वाळून तुमचे पानं हे गळून पडतात. याच्यामुळे तुम्हाला उत्पादनामध्ये मोठं नुकसान होऊ शकतं. तर याला वेळीच कंट्रोल करणं हे आपल्याला गरजेचं आहे. त्याच्यानंतर जो आपण लीफ स्पॉट जे म्हणतो, एक गोलाकार आकाराचे ठिपके आपल्या हळद पिकांच्या पानावरती आपल्याला जास्त प्रमाणामध्ये दिसून येतील. हे हळूहळू सुरुवातीला 1-2 दिसतील पण नंतर वाढत वाढत जाऊन हा तुमचं पान पूर्णपणे करपल्यासारखं होईल आणि वाळून जाईल आणि याच्यामुळं आपल्याला हळद पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादनामध्ये घट येण्याची शक्यता ही तुम्हाला दाट असते. त्याच्यामुळे या रोगांचं नियोजन हे वेळीच करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि या रोगांचा जर आपल्याला कंट्रोल करायचा असेल किंवा नायनाट करायचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही सिंजेंटा कंपनीचं मिराविस डिओ हे एक बुरशीनाशक आपल्याला बाजारामध्ये मिळेल. 25 मिली प्रतिपंप याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. सोबत स्ट्रिप्टोसायक्लिन घेऊन आपल्याला ह्या 15 लिटर किंवा 20 लिटरच्या पंपाचं प्रमाण आपण तुम्ही त्याच्यामध्ये फवारणी करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला करपा रोगावरती चांगलं नियंत्रण भेटेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.